ज्ञानेश्वरनगर परिसरात घरफोडी, सुमारे पाच लाख शहात्तर हजारांचे सोन्याचे दागिने चोरीस. शाहूनगर पोलीस ठाणे हद्दीत ज्ञानेश्वरनगर निमशिरगाव रोड, तालुका हातकणंगले परिसरात घरफोडीची घटना घडल्याची माहिती समोर आली. आज एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अंदाजे तीन ते सव्वा चार या वेळेत अज्ञात चोरट्यांना बंद घराचं कुलूप तोडून तिजोरीतील सोन्याचे दागिने चोरून नेल्याची तक्रार पोलिसांकडे दाखल झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घरामधून विविध प्रकारचे सोन्याचे दागिने, घंटण, नेकलेस, चेन, अंगठ्या व इतर दागिने असा एकूण पाच लाख शहात्तर हजार रुपयांचा ऐवज चोरीमध्ये गेलाय. घरफोडी करणाऱ्या आरोपीनं मालकाची कोणतीही समज किंवा परवानगी नसताना चोरी केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी शाहूपूर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत संबंधित कलमानुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय. घटनेची नोंद सायंकाळी पावणे नऊ वाजता झाली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलिसांनी अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यासह इतर तपास पद्धतीचा अवलंब सुरू केला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.